होळीच्या रात्री गुपचूप करा हा नारळाचा उपाय, क्षणामध्येच तुमचे दुःख आणि दारिद्र्य दूर होईल. होळी म्हणजे रंगांचा सण. होळी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. यावर्षी होलिका दहन 24 मार्च रोजी साजरे केले जाणार आहे. हा दिवस रविवारी येत आहे, तर सोमवारी 25 मार्च रोजी धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येईल. होळीच्या सणाच्या आधीच होलाष्टक असते. या काळात कोणतेही महत्त्वाचे तसेच शुभकार्य केले जात नाही. मात्र होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता. त्यात नारळाचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. होळीच्या दिवशी काही उपाय देखील केले जातात. अशाच एका उपायाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही आर्थिक अडचणीत असाल आणि घरात पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या या उपायाविषयी धर्मशास्त्रात माहिती देण्यात आलेली आहे. काही उपाय हे विशिष्ट तिथीला केल्यास त्याचे उत्तम फळ मिळते असे सुद्धा शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय होळीच्या दिवशी नक्कीच करू शकता. तर होळीच्या रात्री आपल्याला हा उपाय अगदी गुपचूप करायचा आहे, तर कोणालाही याची खबर लागली नाही पाहिजे. होळीच्या रात्री गुपचूप हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आणि कुटुंबाची सुद्धा सुटका करायची असेल तर तुम्ही होळीच्या रात्री हा उपाय करू शकता. होळी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. मात्र हा उपाय करताना अत्यंत गुपचूपपणे करायचा आहे, जेणेकरून तुमच्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी 1 रुपयाचं नाणं आणि एक नारळ लागणार आहे. होळीच्या दिवशी होलिका दहन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी 1 रुपयाचं नाणं आणि एक नारळ तुम्हाला लागणार आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घराजवळ पेटणाऱ्या होळीजवळ करायचा आहे. तर तुम्ही जे नारळ घेतलेलं आहे तर त्या नारळाची शेंडी ही आपल्याला ठेवायची आहे, त्या नारळाची शेंडी काढायची नाही. होळीच्या रात्री उपाय करताना 1 रुपयाचे नाणे घ्यायचे आहे, ते नाणे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तसेच एक नारळ घ्यायचा आहे तर त्याची शेंडीही काढायची नाही. घराजवळ होलिका दहन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी होळीची विधिवत पूजा करावी, त्यानंतर होळीला नैवेद्य दाखवावा, नंतर घरी यावे आणि नारळावर 1 रुपयाचे नाणे ठेवावे. होळीची पूजा करून घरी यायचे आहे. नारळावर 1 रुपयाचे नाणे ठेवायचे आहे. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहून नारळ आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. नंतर नारळ गुपचूप घराजवळ पेटलेल्या होळीमध्ये टाकून द्यायचा आहे.
तर असे केल्यामुळे सुद्धा तुमच्या घरामधील काही दोष असतील, वास्तुदोष असेल, नजर दोष असेल किंवा कुठल्याही आर्थिक समस्या असतील तर त्या या दोषामुळे तुमच्या घरातील या निघून जातील. होळीच्या दिवशी हा उपाय करताना मन स्वच्छ ठेवायचं आहे, मनामध्ये कुठलाही वाईट विचार आणायचा नाही. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मागील जी काही इडापिडा आहे ती दूर होईल, तुमचे दुःख दारिद्र्य हे क्षणामध्ये होळीमध्ये जळून राख होईल. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय या दिवशी नक्कीच करू शकता. अगदी छोटासा उपाय आहे आणि आपल्याकडे या वस्तूसुद्धा सहज उपलब्ध होणाऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही या दिवशी होळी दहनाच्या दिवशी हा उपाय अगदी गुपचूपपणे करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.